Vanchit बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसबद्दल मोठा गौप्यस्फोट केलाय. राज्यपाल होण्यासाठी साताऱ्यातील काँग्रेसचा बडा नेता भाजपात जाणार असा दावा आंबेडकरांनी केलाय. तर प्रकाश आंबेडकरांना अशी पुड्या सोडण्याची सवय आहे असा पलटवार वडेट्टीवारांनी केलाय.
बीजेपीच्या वाटेवरती आहे.
नाव घ्या की, नाव घ्या ना, तुमच्याकडे नाही येऊ दे.
माझ्याकडे कशाला हे होतं?
तुम्ही त्याला एक हे येते हो,
काय त्यांनी गव्हर्नरशिप गव्हर्नरशिप कधी मिळणार हा त्याच्यातला इश्यू आहे.
त्याला एक वजन येते आणि त्याला सत्यता आहे.
Prakash Ambedkar कधी कधी अशा पुळ्या सोडत असतात, तर त्या पुळ्या सोडलेली पुळी काही दिवसांनी काय खरं आहे की ते उघडल्यानंतर कळेल. पण त्या पुळ्यामध्ये अनेक वेळा काहीच निघालं नाही, केवळ का साधी पुळीच निघाली. त्यामुळं सत्य आज काय त्यांच्या बोलण्याला अर्थ राहणार नाही. आणि कोणीही काँग्रेसचा नेता भाजपमध्ये जाण्याचा महाराष्ट्रातून प्रश्न नाही. महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल होत आहे, देशात सत्ता बदल होत आहे, हे न कळण्यासारखं माही लोक किंवा नेते दुधकुळे नाही.